नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये गीतेतील कर्मण्येवाधिकारस्ते हा श्लोक ऐकला. आज आपण त्याच्याशी जोडलेला पुढचा सुंदर श्लोक पाहणार आहोत, योगस्थः कुरु कर्मणि, जो आपल्याला शिकवतो की काम करताना आपण नेहमी मन शांत आणि स्थिर कसं ठेवायचं. चला तर मग ऐकूया हा श्लोक.
योगस्थः कुरु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा धनञ्जय। सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते।
या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, योगस्थ हो म्हणजे मन शांत करून स्थिर ठेवून काम कर, आसक्ती सोड आणि तुझं कर्तव्य कर. यश, अपयश, लाभ, नुकसान यांच्याकडे समान नजरेने बघ. हेच खरं समत्व योग आहे. आजच्या जगात आपण काम करताना सतत तणावात असतो. यश मिळालं नाही तर, फायदा झाला नाही तर, सतत असा विचार करत असतो. श्रीकृष्ण आपल्याला सांगतात, शांत मनाने काम करा आणि निकालावर जास्त विचार करू नका. कारण जेव्हा आपण मनाने शांत असतो तेव्हा निर्णय योग्य घेतो आणि आपली एनर्जी नेहमी पॉझिटिव्ह राहते. तर मित्रांनो, योगस्थः कुरु कर्मणि आपल्याला शिकवतो, काम करताना मन स्थिर ठेवा, यश अपयश समान मानून कर्तव्य पार पाडा. हा श्लोक तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गीतेतील पुढचे श्लोक ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.